Hi, hello, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज आहे शनिवार. तर सकाळ सकाळ झाली कामाची सुरुवात. तर हे पहा, नवरोबानी काढलेत झाडं आवरायला. झाडांची थोडी गुडाई करतो म्हणले, थोडं खुरपून काढतो, त्यामधलं गवत काढतो, झाडांचे पानं जे सुकलेले पडलेले आहेत ना तर ते पण काढतो आणि थोडी साफसफाई करतो. तर हे पहा, कामाला लागलेत, सगळं झाडांच्यातला राडा काढलाय त्यांनी खाली. हे इकडला आवरतेत आणि माझा भाऊ आहे ना, हे पहा इकडला आवरतोय. हे पहा त्याचं तिकडलंय, दोघांनी म्हणजे झाडं वाटून घेतलेत आवरायला. तो तिकडला आवरतोय आणि हे इकडला आवरतेत, म्हणजे पटपट होईल. आणि मला दिलंय किचन आवरायला, ते म्हणले तू किचन आवर. तर मी आता किचन आवरते. तर ट्रॉल्या कालच झालेल्या आहेत आवरायच्या, आता वरचं आवरायचं राहिलंय, तर ते पण मी आता वरचं किचनचं आज आवरून घेते तेवढं. म्हणजे सणाला कसं मस्त आपलं सगळं किचन क्लीन असलं की बरं पडतं आणि एकदम मस्त प्रसन्न वाटतं. तर सणासाठी माझा किचनसुद्धा तयार होईल मग. तर हे पहा, झाडांची कटिंग चालू आहे चांगली. याच्या मुळाला थोडं माती लावा लागेल, हे झाड जाईन अहो, याचं हे झाड जाईन मुळाला माती अशी लयच वर झाड लावितो तो.
वर नाही ते आपण वर.
तर हे पहा, नवरोबानी चांगलीच झाडांची गुडाई केली. आता सगळी माती अशी पोकळ केली कुंड्यांच्यातली.
राजू, हे कुंड्या आहेत ना सगळ्या आतमध्ये घ्यायच्या ना. राडा म्हणजे आपल्याला सगळा धुवूनच काढायचा आता परत. राडा झाला तरी चालतंय.
काय काय झालं रे? काय हरवलं? कानात हेडफोन
गरबाडा नाही.
गरबाडा ना त्यो.
येईन नवा येईन, नको टेन्शन.
त्याच्या नवीन त्या असे ब्रांचेस फुटलेले आहेत, ते राहू दे बरं का, त्याचे रोपटे तयार होते. तर पाठीमागच्या वेळेस त्याला ते फुटलं होतं ना, त्याचं मी ते छोटे छोटे रोपटे याच्यात लावले होते, सगळी कुंडी गच्च भरली. हे पहा किती रोपटे तयार झाले त्याच्यामध्ये. तर त्याच्यात लिली होती पांढरी, हे पहा मधी. तर मी हे बारीक बारीक त्याच्यात ते ना कटिंग करून असे रोपटे लावलेत. तर 8-10 रोपटे इथं. हे पहा मस्त. आणि याला पण असे मस्त ब्रांचेस फुटल्यात आता. त्याच्या भरलं का?
मग ती येईन कुठे हेलपाटी घालायची नाही.
खरं काय? हे पहा, झाडांचे सगळे पानं यांनी काढून टाकले. आता झाडांचे पानं काढलेत ना तुम्ही, तर याला ना पाणी रोज देत बसा झाडांना आता. काय लय नका पानं कापू.
आण आण, काय रे होतं, आण इकडं. ते गबाळातच काढलं का? अरे. आणि हा वेल आहे ना, हे पहा किती मोठाले पानं व्हायला लागले त्याचे. तर हा वेल आहे ना इकडं फरचीवर चालला होता पोर्चमध्ये, आणि त्याला आहे ना असं फरचीला तो ना त्याचे मुळं आहेत ना असे रोवत नाही, म्हणजे त्याचे मुळं जात नाही. असं खरबुडा असला की मग त्याचे मुळं आहेत ना असे भिंतीला पकडतात, पण इकडं खरबुडं नाही आहे ना, त्यामुळे मी काय केलं, या क्लिपा आहेत ना ह्या तुम्ही बघू शकता, या क्लिपा मागवल्या, ऑनलाईन मागवल्यात आणि अशा चिपकवल्यात भिंतीला, फरचीला चिपकल्या जातात. आणि याच्यामध्ये ना हा वेल एकदम पॅक केलाय. आता हा वेल आहे ना मी इकडं फरचीला नेणार पोर्चमध्ये, तर पोर्चमध्ये खूप छान वाटन तो. आणि त्याचं पान तर इतकं मोठं आहे ना, त्याच्यामुळं काय होईल, ही भिंत जर एकदा भरली ना खूप भारी वाटन. हे पहा असं दुमडायला लागलं होतं हे, मग मी या क्लिपा मागवल्या. आता इकडं जो चाललाय ना वरती हा वेल, तर हा सुद्धा भिंतीला पकडून चाललाय ना, तर याचे पानं खूप मोठाले झालेत. याला काही क्लिपा लावायची गरज नाही, कारण हा आहे ना ऑलरेडी खरबुडं असतं ना भिंत सिमेंटची, याला ते पकडतं.
हे राजू कचरा काढायचा आहे. कुंड्याचा कचरा काढायचा.
तर किती मोठं पान आलंय तुम्ही बघू शकता. हे पहा किती छान फुल याचं, इतके फुलं असतात ना. आणि एक फुल आहे ना 9 ते 10 दिवस आरामशीर राहतं झाडाला, अजिबात सुकत नाही आणि झाड एकदम भारी वाटतं. तर फुलं तोडायचं म्हटलं ना गुलाबाचे, मी झाडाचे सगळे फुलं कधीच तोडत नाही. जे जुने फुलं होत आलेत किंवा 3-4 दिवसाचे फुलं आहेत ना ते तोडते, आणि नवीन आलेले फुलं आहेत ना झाडाला तशीच ठेवते, म्हणजे झाड छान वाटतं एकदम, बुच्च बुच्च नाही वाटत.
हा का?
तर एका फांदीला तुम्ही बघू शकता किती कळ्या आल्यात या, किती 3 4 5 कळ्या आहेत एका फांदीला. हे पहा. तर दाजीची आणि मेवणीची किती मस्त साफसफाई चालू आहे पहा. <laughs> आज याला सुट्टी आहे ना कंपनीला, तर याला सुद्धा मी माझ्या भावाला यांनी कामाला घेतले, म्हणले आपण आज झाडांची साफसफाई करू. आणि हे आपलं ॲडेनियम, तर उन्हाळ्यात मस्त बहरतं हे, किती छान फुलं आलीत याला पण. काय करता त्याला, फुटलंय भारी ते, राहू द्या, वर ठेवता येईल टेरेसवर.
राजू अरे तू झाडू नको मारू, एक कुंडे घेतला पहिला कचरा काढायचा आपल्याला. झाडू मारून उपयोग नाही, परत मागे कचरा होत राहणार आहे.
ओके, इकडं परत राडा केला भाऊ, तू थांब.
हे अजून इकडे बाकी आहे काम.
ते तुला उरकून नाही द्यायचा. मग हे छान फुटलंय ना, वर टेरेसवर ठेवता येईल. फुटलंय ते,
याला काय दाबलेलंच आहे ते, त्याला काय नाही होत.
ऐकतच नाही माणूस. आणि इथं मी गमल्यामध्ये बोगनवेल लावला होता, मला त्याचे फुलं खूप आवडतात. तर तो सुद्धा असा वरती गेलाय. हे पा, खाली पानं नाही येतं आणि वरतीच छान असा बहरलाय. हे पा, फुलं आलेत वरती याला. तर हा बोगनवेल सुद्धा लावलाय. लावला तेव्हा नवरोबा म्हणले की कशाला लावला हा, पण त्याला फुलं खूप भारी यायला लागले. हे पा, वरती त्याला फुलं येतात आणि खाली सगळं मोकळंच आहे. आता या जीजी प्लांटला सुद्धा मी काय केलं, याला दोन फांद्या होत्या ना, तर एक फांदी मी इकडली तोडली, हे पा इथली तोडली, आणि त्याला नंतर मग इकडली तोडल्यानंतर ही नवीन आली. हे पा, एकदम मस्त नवीन फांदी आली. असे झाडांना सुद्धा म्हणजे कटिंग केल्याशिवाय ते चांगले येत नाही. बदल हा प्रकृतीचा नियम आहे, तर बदल हा झालाच पाहिजे. तर हे क्रासुलाचं मी थोडीशी फांदी ना तोडून याच्यामध्ये रवली होती, ती सुद्धा मस्त फुटली. आणि याच्यामध्ये ना मी नवीन रोपटे लावलेत नवीन झाडाचे. तर मंडळी हे पहा, यांचं चांगलंच जोमात काम चालू आहे दोघांचं. मी पण आता किचन आवरून घेते, नाहीतर मला ओरडतील आमचं काम झालंय आणि तुझं तसंच राहिलंय. तर पाठीमागं सुद्धा यांनी थोडीशी झाडांची गुडाई केली, ती पण दाखवते मी तुम्हाला. मोगऱ्यातले इतके फुलं आहेत ना, मस्त वासच वास सुटलाय सगळा. तर हे पहा, इतके मोगऱ्याला फुलं येतं, या जाळी खाली आलं ना सगळा मस्त वास सुटतो. तर हे पहा, इथं आहे तोंडुळ्याचा वेल. तोंडुळ्याचा वेल आलाय मस्त, याला तोंडुळे येते ना आता. आणि इथं सगळ्यात जास्वंद येतं, 2-3 प्रकारच्या जास्वंद इथं मी लावून दिल्यात. त्यानंतर इकडं मोगऱ्याची जाळी, आणि इथं मी नवीन झाड लावले त्या दिवशी, तर हिचं फूल आहे ना येऊन गेले आता, पण याला खूप भारी वास आहे, मस्त वास येतो याचा. आणि मंडळी माझा नवरा आहे ना काहीतरी वेगळाच अभ्यास करून आलाय. तर इथे आहे ना त्यांनी काय कोणतरी सांगितलं त्यांना की लिंबूला आहे ना फळं आले नाही ना, लिंब आले नाही ना, की खालच्या आहेत ना या लिंबुणीच्या खालच्या मुळ्या आहेत ना थोड्याशा मोकळ्या करायच्या आणि त्या थोड्याशा साईडने अशा कापायच्या, म्हणजे काय होतं त्याला फळं येतात. तर असं त्यांनी कुठंतरी ऐकलं, कोणतरी सांगितलं त्यांना आणि त्यांनी केलं.
तर त्या दिवशी पण त्यांनी मुळ्यात तोडल्या होत्या थोड्याफार आणि त्यांना मग ते थोडासा फरक जाणवला ना, त्यांनी मग इकून पुन्हा आज खोदलंय आणि त्या मुळ्या तोडल्यात साईडनी, म्हणजे त्याला जास्त पोषण मिळतं. मग काय काय होतं काय माहीत नाही, पण त्यांनी तोडल्यानंतर फरक जाणवलाय. हे पहा किती लिंबूनी फुटली ही. हे पहा नवीन त्याला बहर आलाय मस्त, सगळी फुटली. आता याला लिंब येतील. आणि जास्वंदीचे आहेत ना फांद्या मला असं खाली लावायची सवय आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं मी जास्वंदीचं एक फांदी रोवून दिली होती, तर ही सुद्धा मस्त रोपली आणि हिला सुद्धा फुलं येतात बरं का. इतके एवढीशी जास्वंदी आहे ना, तर हिला सुद्धा फुलं येतात. ही पहा त्याची कळी. तर काल एवढ्या एवढ्या जास्वंदीला 3 फुलं होते, हे पहा. आणि इथे ना केळीचं झाड लावले मी पूजेसाठी एका बादलीमध्ये. तर कोणी कोणी म्हणजे बी येऊन पडला असन त्या बादलीमध्ये, त्याच्यातच रुई उगली, तुम्ही बघू शकता. तर रुईसुद्धा शुभ असते. तर रुई याच्यामध्ये आपापच आलेली, मी काही लावलेली नाही आहे. पण आता ते केळीच्या झाडामध्ये रुई ही शुभ असते की अशुभ असते ते मला काही सांगता येत नाही, त्या मला पाहावं लागेल. तर केळीच्या झाडामध्ये रुई आलेली आहे, तर हे चांगलं असतं की नाही, की ठेवू का काढून टाकू, हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. सीताफळाचं झाड आणि हे चिकूचं झाड. तर हे पहा नवरोबाने सगळीकडे अशी गुडाई केली, खुरपून काढले सगळं. आणि जे गालंड्याचे झाडं होते ना ते सुद्धा त्यांनी कटिंग केली, म्हणले तर छान फुटतील ते. तर खाली फुटायला लागलेच तर त्यांनी कटिंग केली आणि छोटे छोटे रोपटे आलेत ना ते पण आता मोठाले होतील. या दिवसात शेवंती लावतात ना ती पण छान होईन आता. इथं शेवंती, त्यानंतर हे पहा इथं पण शेवंती आहे. म्हणजे आपल्याला सीझनमध्ये ना शेवंतीचे फुलं होऊन जातील. तर मंडळी मला ना विशेष वाटतं या जास्वंदीचं आहे ना 1-1.5 महिन्यापूर्वी अशी कटिंग केली होती यांनी नवरोबानी, तर त्या जास्वंदीला इतके फुलं येतात ना की बस, म्हणजे रोज तिला 15-20 तरी फुलं निघतात. सगळं माझं मंदिर आहे ना फुलांनीच भरून जातं. हे पहा मस्त फुलं यायला लागलेत. तर या खोक्यात ना मी जे चाळण असतं ना ते थोडंसं ओलं करून ठेवते, असं थोडंसं पाणी टाकून, म्हणजे पाखरे येतात आणि खाऊन जातात नाही का उन्हाळ्यामध्ये.
ओके.
झालं का हो? पण कुंड्यांच्या खाली झाडावं लागेल ना आधी.
त्या धुवायच्या वेळेस सारखायच्या.
खरं काय?
त्रास व्हायचा.
तर बघा यांची झाडांची गुडाई झाली, आता खुरपून झाले सगळं, झाडं मोकळे केले त्यांनी, गबाळ पण काढलंय. आता ते झाडांच्या कुंड्या लावणार आणि नंतर पुन्हा सगळं धुवून काढणार आणि झाडांना पाणी देणार आता.
तू एवढं भरून टाक ना, तवर माझं मागचं होतं सगळं. मागून चालू करतो मी तवर पाणी. इकडचं नाही करायचं, इकडची मी काल केली कुठे ते सोडा आता.
तर मंडळी जास्वंदीला ना हे पहा छोटे छोटे पांढरे किडे लागतात, तर याला मिलीभग बोलतात. तर ते किडे लागले की त्याला मुंगळे मुंग्या खायला येतात आणि ते झाड आहे ना पूर्ण म्हणजे हळूहळू सगळं गच्च भरून जातं आणि झाड खाऊन टाकतात, खराब होतं एकदम, त्याला फुलंसुद्धा येत नाही मग. तर त्यामुळं ज्या फांदीला ते मिलीभग लागलंय ना ती फांदी कापून टाकायची किंवा औषध मारायचं, नाहीतर मग एखाद्या बाटलीमध्ये पाणी भरायचं, निरमा भरायचा किंवा शॅम्पू भरायचा आणि तो स्प्रे त्या फांदीवर मारायचा, ते किडे मरून जातात. नाहीतर मग एखाद्या दोन फांदीला जर असेल ना तर डायरेक्ट ती फांदीच कापून टाकायची अशी, म्हणजे ते निघून जातात. सगळ्या झाडाला लागण्याआधी आपण हे करायचं असतं. हे बघा आमच्या सरांनी ना सगळ्या झाडांना आंघोळ घातली बरं का आज. हे बघा चांगलीच आंघोळ चालली आज. आमच्या झाडांची ना अशी नेहमी आंघोळ होती बरं का. माणसंच आंघोळ करतात असं नाही, आमचे झाडं सुद्धा आंघोळ करतात. <laughs> झाडांची जर एवढी काळजी घेतली तर झाडं कशी काय जाते सांगा बरं तुम्ही. नुसतं हिरवं हिरवं गारच झालंय झाड मस्त. आता हे पहा खाली सगळी मस्त गुडाई झाली आणि यांना पाणी देणार आता नवरोबा आमचे. झाडांची आंघोळ झाली बाकींच्या. आणि ॲडेनियमचं खोड दाखवू तुम्हाला किती मोठं खोड आहे. खाली तर अजून मोठं खोड आहे बरं का, अर्ध झाड आहे ना मातीतच रवलंय नवरोबाने. त्यांना म्हणलं खोड आहे ना वरती ठेवा, पण त्यांनी ना काय ऐकलं नाही माझं.
कोळ कोळ कोळ.
आणि ज्याचा शो असतो ना त्या ॲडेनियमच्या खोडाचा मेन खोड ते त्यांनी मातीत रवलं. इतके आडगा नवरोबा आहे माझा. हे पहा, आणि नुसत्या फांद्या वरती ठेवल्यात, खोड घातले मातीत.
या स्नेक प्लांटला आहे ना मी मध्ये मध्ये असं बाहेर ठेवते ना, त्यामुळे खूप छान झालेत. आणि खाली खाली असे बारीक बारीक त्याचे कोंब पण यायला लागलेत, म्हणजे ते दुसरे झाडं तयार व्हायला लागले त्याच्यामध्ये. पण एक झाडाचं काय झालं, मी हे झाड आहे ना बाहेर ठेवलंच नाही चांगलं, महिना 2 महिने आतमध्येच ठेवलं ना, तर ते सगळं मरून गेलं. आता त्याच्यामध्ये मला दुसरं लावावं लागलं, ते खराब होऊन गेलं. तर यांना मी बाहेर ठेवत असते, तर हे पाही छान झालंय. आणि याला तेच झालं, 15-20 दिवस बाहेर ठेवलं नाही ना मी, थोडंसं त्यांना हवा पाणी ऊन दाखवलं नाही ना, ते खराब व्हायला लागलं होतं. पण बाहेर ठेवल्यानंतर याला पुन्हा थोडंसं दुसरं झाड आतमधून आलंय आणि हे सुद्धा आतून आता हे पहा फुटायला लागलंय. तर घरातल्या झाडांना सुद्धा त्यांना आहे ना बाहेरची हवा पाणी ऊन वारा गरजेचा असतो.
तू इकडे ये ना जरा. नाही, किती हाल चालली तुझं?
हे भाऊ, माझ्या नवऱ्याची हाल चालली ना, असं काय करतो, काम करू लाग ना.
ऐक, बाहेर ये आता. बाहेर प्यायला लागायला लागलं. हे बंद होईल आता हे नंतर.
बघा हे पाणी द्यायला आणि माझा भाऊ आहे ना पाठीमागं त्यांचा पाईप धरायला, वडायला, सोडायला, असे यांच्या हाताखाली ना 1-2 माणसं लागत आहेत पाणी द्यायच्या वेळेस. तर हे पहा माझं घर मंडळी, आणि हे पहा माझे झाड, आणि हे पहा माझ्या इथं तुळशी, सगळ्या तुळशी आहेत. या तुळशींना सुद्धा नवरोबा पाणी देतो बरं का. म्हणजे तुळशींचं जंगलच झालं इथं, सगळ्या तुळशी उगल्यात. पण उन्हाने काय होतं ते आता ना थोड्याशा अशा काळपट झाल्यात, म्हणजे असा एकदम डार्क कलर झालाय उन्हाने त्यांचा, आणि मंजुळा त्याच्या वाळल्यात आता.
पूर्ण एरियामध्ये कुठं तुळशी नाही दिसणार, उद्या तुळशी.
काटे व्हायला लागले राव. आयुष्य गाण्या गेलं ते. तर मंडळी हे पहा फायनल लुक दाखवते मी तुम्हाला गार्डनचं. तर त्यांनी कुंड्या वगैरे सगळं गुडाई करून पाणी देऊन व्यवस्थित अशा लावल्यात. कुंड्या खाली झाडून घेऊन धुवून काढलंय आणि सगळ्या जागची जाग्या कुंड्या लावल्यात आणि आता सगळं धुवून काढलंय, पाणी दिलंय. किती छान वाटतं हे पहा, मस्त गुडाई झाली. तर मंडळी आपला हा गार्डनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.